की यामध्ये आपण असा देखील एक इंटरनल डिपार्टमेंट वाईज पण आपण एक डिसिशन घेतलं का आपण काही गणवेश द्यायला पाहिजे आणि ह्यांची ट्रेनिंग पण केली पाहिजे. जसं आता आपण अवेअरनेस याच्यामध्ये सांगतायत किंवा आपण फॉर्म भरण्याच्या बाबतीत प्रायव्हेट एजन्सी 2,500-2,500 रुपये घेतात ते फॉर्म भरायला. आपण जर ती अवेअरनेस किंवा त्याचा व्हिडिओ किंवा त्याला काहीतरी ब्रँडिंग करून गेलं तर ते जी जी प्रायव्हेट एजन्सी जे करतायत ते होणार नाही. हा झाला एक भाग. दुसरा, आपण गणवेश आणि पोलीस ट्रेनिंगच्या बाबतीत पण निर्णय घेतला होता, पण अद्याप त्याची कारवाई झाली नाही. दोन, तिसरी जी लॅबोरेटरी आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये जे सॅम्पल्स आपले जातात त्याची स्पीडच एवढी कमी आहे की एक सॅम्पल गेल्यानंतर कधी येतो येतो माहीत नाही. केंद्र सरकारने पण पीएपी मॉडेलवरती असा प्रयोग केला आणि ते यशस्वी झाले. तसं पीएपी मॉडेलच्या अंतर्गत, कारण आता हे प्रमाण छोटं राहिलं नाही आहे, रोज तुमच्याकडे तक्रारी, आणि आता हे फक्त शहरी भागापुरता मर्यादित नाही, हे ग्रामीण भागामध्ये पण आणि वाढणारे प्रत्येक तालुक्यामधले जी शहरं आहेत इकडे देखील सरसकट या तक्रारी पण येतात आणि सरसकट हे प्रकार तिकडे होत आहेत. आणि म्हणून त्या पीएपी धर्तीवरती, केंद्र सरकारच्या धर्तीवरती लॅबोरेटरी ही प्रायव्हेटाईज. आता माननीय उपमुख्यमंत्री आहेत इकडे, आपण गव्हर्नमेंट आपल्या पोलीस खात्यामध्ये पण ज्यावेळी आपल्याला वाटतात त्यावेळी पण आपण पीएपी मॉडेल करून घेऊन फॉरेन्सिक लॅब किंवा काय यंत्रणा आपलीच असतात, पण ते देखील आपण हायर करतो लोकांना. त्याच धर्तीवरती हे लॅबोरेटरी आपण तयार करणार.